कळवण तालुक्यातील नाकोडे परिसरात बिबट्याचा वावर, वनविभागाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. कळवण प्रतिनिधी संदीप जगताप. कळवण तालुक्यातील नाकोडे परिसरात बिबट्याचा बिनधास्त वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या आशयाचे निवेदन कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड यांना देण्यात आले आहे. नाकोडे परिसरात नरहर हुडी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडी असल्याने या परिसरात बिबट्याचा मोकळा वावर असून बऱ्याच नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालं आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडीत पालक विद्यार्थ्यांना पाठवण्यास धजावत असून याचा शाळेच्या व अंगणवाडीच्या विद्यार्थी पटसंख्येवर सुद्धा मोठा परिणाम होताना दिसत आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी नाकोडे येथील नागरिकांनी वनविभाग कळवण यांना निवेदन देऊन बिबट्यासंदर्भात अधिकाऱ्यांना माहिती दिली असता वनविभागाच्या संपूर्ण टीमने परिसराची पाहणी करून बिबट्याला लवकरच जेरबंद करण्याचं सांगितलं असून रात्रीची गस्त वाढवून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे. यावेळी पोलीस पाटील ललित आहेर, मुख्याध्यापक सुनील गांगुर्डे, सहशिक्षिका आशा गांगुर्डे, अंगणवाडी क्रमांक दोन सेविका मायावती आहेर तसेच सुभाष गांगुर्डे, बच्चू गांगुर्डे, अण्णा गांगुर्डे आदींसह शेतकरी उपस्थित होते. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी संदीप जगताप, कळवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.